प्रतिनिधी पराग ढोबळे यांनी.
तब्बल 500 वर्षानंतर प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची जी प्राणप्रतिष्ठा आहे ती अयोध्येत होणार आहे आणि तो सोहळा जो आहे तो आपल्याला देशभरात पाहायला मिळतोय, आनंद पाहायला मिळतोय. मी सध्या नागपुरातील जे आहे रामनगर येथील राम मंदिरामध्ये आहे आणि इथे सुद्धा कशा पद्धतीने जे आहे प्रभू रामचंद्राच्या मूर्तीला सुंदर अशी जी आहे फुलांची सजावट करण्यात आली आहे, त्यासोबत मंदिराची सुद्धा सजावट करण्यात आली आहे. सकाळ
खूब आनंद है, हमारा जीवन सफल हो गया है। भगवान जी को प्राण प्रतिष्ठा और अपने स्थान में प्रतिष्ठित होते देख करके हमारा पूरा जीवन सफल हो गया है। इतनी खुशी हो रही है।
खूप कालपासनं इतका उत्साह होता की सकाळी उठून मंदिरात जायचं आहे, आंघोळ करून छान पूजा करायची आहे आणि सगळ्या आपल्या नगरीमध्ये इतकं दुमदुमलं आहे की जिकडे तिकडे सजावट, फटाके आणि जय श्रीरामाचा जय जय घोष, जय श्रीराम, जय.
सोहळा जो आहे तो याच LED स्क्रीनवर जो आहे तो पाहणार आहे आणि एक वेगळा आनंद जो आहे तो इथे पाहायला मिळतो आहे. सगळीकडे जो आहे आज जिकडे तिकडे जय श्रीरामाचा जो नारा आहे आपल्याला पाहायला मिळताना दिसून येतो आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ भोलेसह Parag Dhoble, Saam TV news, Ramnagar, Nagpur.
झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम जाएंगे, राम आएंगे तो अंगना सजाएंगे. दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. मेरे झोपड़ी के साथ मेरे जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे. मेरे जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, राम आएंगे. जय श्री राम, जय श्री राम, जय.
नागपुरातील भाविकांचं हे मनोगत ऐकलं तर अयोध्येमध्ये आता येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत करण्यासाठी चौका चौकात पारंपरिक नृत्य हे केलं जात आहे. देशभरातून आलेली विविध पथकं हे नृत्य सादर करतायत. वाजत गाजत प्रभू श्रीराम यांचं स्वागत केलं जात आहे आणि याच सोहळ्यानिमित्तानं एक वेगळाच उत्साह सध्या अयोध्येमध्ये पाहायला मिळतोय.